सकाळचे 10 वाजलेले आहेत आणि बेबी अजूनपर्यंत झोपलेली आहे. तर मी आणि माझी ननद आम्ही दोघे जात आहोत शॉपमध्ये. आम्हाला काही साहित्य हवे आहेत आणि सोबतच सकाळी सकाळी छान वॉकिंग पण होऊन जाते. तसं तर आम्ही थोडं लवकरच जाणार होतो, पण चाय नाश्ता करण्यामध्येच आमचा वेळ गेलेला, तर त्याच्यामुळे आम्हाला येतपर्यंत 10 वाजून गेले. आणि आता बाहेर तुम्हाला दिसतच असेल ऊन पण आलेली आहे. दिसताना ऊन तर दिसत आहे, पण बाहेर इतके झाडं आहेत की त्यामुळे ना छान अशी थंडी हवा पण वाटत आहे, त्याच्यामुळे असं काही ऊन खूप जाणवत नव्हती. तर आम्हाला आजच्या रेसिपीसाठी काही साहित्य हवे आहे, तर त्यासाठीच आम्ही आलेलो आहोत शॉपमध्ये. तर आज मी बनवत आहे व्हेज बिर्याणी. तर कुठलीही बिर्याणी बनवायचं म्हटलं तर आपल्याला त्यासाठी राईस आवश्यक असतो. तर त्यासाठी मला पाहिजे होतं बासमती राईस. तर इथे मी ना दावतचं बासमती राईस घेतलेला आहे. तुम्हाला जो पण बासमती राईस आवडत असेल तर तो तुम्ही बिर्याणीसाठी घेऊ शकता. तुमच्याकडे जर बासमती राईस नसेल तर जो तुम्ही डेली यूज करता ना फ्रेंड्स, त्यापासनं पण तुम्ही बिर्याणी बनवू शकता. याआधी मी एक चिकन बिर्याणीची रेसिपी शेअर केली होती, त्यामध्ये मी जो आपला नॉर्मल राईस असतो ना त्यापासूनच बिर्याणी बनवली होती आणि ती पण बिर्याणी ना फ्रेंड्स खूप छान झाली होती आणि एकदम तिथला जो राईस होता ना एकदम असा मोकळा झालेला होता. तर तो पण तुम्ही व्हिडिओ बघून घ्याल. तर आज मला ना बासमती राईसपासूनच बिर्याणी बनवायची होती, त्यासाठी म्हणून मग मी बासमती राईस घेतलेला. सोबतच आता व्हेज बिर्याणी बनवायचं म्हटलं तर आपल्याला व्हेजिटेबलची पण गरज असते. थोडे बहुत व्हेजिटेबल घरी आहेत माझ्याकडे आणि जे नव्हते ते इथनं मी घेतलेले. इथे छान फ्रेश असं पुदिना पण होता, सोबतच इथनं मी मशरूम पण घेतलेले. तर जे आवश्यक होतं ते सर्व मी घेतलेलं आणि आता मी घरी आलेली आहे. तर चला आपण व्हेज बिर्याणी बनवायला सुरुवात करूया. तर हे तुम्हाला दिसत असेल, हे बघा मी पुदिना घेऊन आलेली आहे, त्यानंतर बासमती राईस आहे आणि मशरूम आहे. तर मी इथे राईस घेतलेला आहे आणि हा छान धुवत आहे. तर जसा की बासमती राईसचा जो पॅकेट आहे तो 1 किलोचा आहे, पण मी ना यामध्ये 3 पाव राईस घेतलेला आहे आणि थोडा मी वेगळा काढून ठेवलेला आहे, म्हणजे कधी पण काही बनवायचं असलं बेबीसाठी वगैरे तर त्यासाठी म्हणून मी थोडासा काढून ठेवलेला. 3दा छान राईस धुवून घेतलेला आणि मग पाणी टाकून ना ते अर्धा तासासाठी भिजत ठेवलेलं आहे. आता 3 पाव राईस म्हटलं तर त्या हिशोबाने मी इथे कांदे घेतलेले आहेत. तर इथे तुम्हाला दिसत असेल 6 कांदे आहेत, पण हे ना थोडे साईजने काही मीडियम आहे ना काही छोटे असल्यामुळे मी इथे 6 घेतले. जर तुमच्याकडे मोठे असेल तर तुम्ही 3 घ्या की आणि मीडियम जर असेल तर तुम्ही 4 घ्या.
तर कांदे मी अशा प्रकारे उभे कट करून घेतलेले आहे आणि छान असं मोकळे करून घेतलेले आहे, सेपरेट केलेले. आता व्हेजिटेबलमध्ये इथे मी मशरूम घेतलेला आहे, गोबी आहे, त्याच्यानंतर आलू आहे आणि गाजर घेतलेलं आहे. तुम्हाला अजून कुठले व्हेजिटेबल ॲड करायचे असेल ते तुम्ही करू शकता. आणि व्हेजिटेबल कट करताना ना फ्रेंड्स थोडे मोठे मोठेच कट करायचे. व्हेजिटेबल जर तुम्ही थोडे मोठे कट कराल ना तर ते बिर्याणीमध्ये छान पण दिसेल आणि गलणार नाही. जसं की फ्रेंड्स आपण राईस 3 पाव घेतलेले आहे तर त्या हिशोबाने व्हेजिटेबल पण 3 पाव किंवा त्यापेक्षा जास्त असलं तरी चालेल, पण कमी नसावं. जर व्हेजिटेबलचं प्रमाण कमी होईल तर बिर्याणी खाताना ना फक्त तुम्हाला राईसच खाल्ल्यासारखं वाटेल, त्यासाठी म्हणून आपल्याला व्हेजिटेबल थोडं जास्त घ्यायचं आहे. आता इथे मी फ्रेश दही घेतलेलं होतं आणि दही ना एका पावापेक्षा थोडं जास्त आहे. त्यामध्ये मी 3 चम्मच तिखट टाकलेलं, थोडंसं हळद आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता इथे छान फ्रेश असं पुदिना टाकून घेतलेला, लसणाच्या काही पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि इथे आता टाकत आहे मी बिर्याणीचा मसाला. त्यानंतर 1 चम्मच गरम मसाला टाकलेला, 1 चम्मच अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आणि अर्धा निंबूचा रस टाकलेला आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. सर्व जे व्हेजिटेबल आहे या दह्यामध्ये टाकून आपल्याला ना हे काही वेळासाठी ठेवून द्यायचं आहे साईडनी. तर जितकं जास्त वेळ तुम्ही हे व्हेजिटेबल दह्यामध्ये ठेवाल तितका छान टेस्ट आपल्या व्हेजिटेबलला येणार आहे. तर मी व्हेजिटेबल दह्यामध्ये टाकून ठेवलेलं आहे आणि आता इथे मी घेतलेलं आहे हलकं कोमट दूध, यामध्ये टाकत आहे मी केसर. यामुळे काय होईल ना, केसरचा जो कलर आहे तो दुधामध्ये येईल आणि जेव्हा आपण बिर्याणीमध्ये केसरचं दूध टाकू ना तर आपल्या बिर्याणीला खूप छान असा टेस्ट येईल. बिर्याणी बनवण्यासाठी इथे मी सॅफलॉवर ऑइलचा यूज करणार आहे. तुमच्याकडे जे पण ऑइल असेल त्यापासून तुम्ही बिर्याणी बनवू शकता. पण माझ्याकडे जे ऑइल आहे ना फ्रेंड्स, हे एकदम ओरिजिनल ऑइल आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारची भेसळ नसतं. तर ऑइल जसं गरम झालं यामध्ये मी ऑनियन टाकलेले आणि आता हे छान ना फ्राय होऊ द्यायचे आहे. गॅसची फ्लेम ना मी मीडियम ठेवलेली आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच आपण आता याला छान ना कुरकुरीत होतपर्यंत छान फ्राय करून घेऊ. तर ओनियन ना फ्रेंड्स हलके ब्राऊन कलरचे होतपर्यंत आपल्याला फ्राय करायचे आहे. जेव्हा आपण ऑनियन काढतो ना तर तेव्हा दिसताना आपल्याला असं वाटतं की हे एकदम सॉफ्ट आहे, पण थंड झाल्यानंतर तेच ना मस्त असे कुरकुरीत होतात. तुम्हाला जर व्हेज बिर्याणी लवकर बनवायची असेल तर तुम्ही कुकरमध्ये पण बनवू शकता. कुकरमध्ये व्हेज बिर्याणी लवकर बनवून तयार होते. तर हे बघा छान असा कलर आलेला आहे. तर हे मी टिश्यू पेपरवरती काढून घेत आहे आणि यामध्येच मी टाकत आहे लसणाच्या पाकळ्या. मला ना फ्रेंड्स बिर्याणीमध्ये लसणाच्या ज्या फ्राय केलेल्या पाकळ्या असतात ना त्या मला खूप आवडतात, म्हणून मी लसूण पण फ्राय केलेला. आता एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं, त्यामध्ये मी थोडंसं मीठ आणि तेच आपण जे ऑनियन फ्राय केले होते ना ते ऑइल टाकलेलं आणि इथे काही खडे मसाले टाकले आहे. तुम्हाला जे पण खडे मसाले आवडत असेल ते तुम्ही टाकू शकता. त्यानंतर पाण्यामध्ये अर्धा निंबूचा रस टाकलेला. पाणी जसं गरम झालं त्यामध्ये मी भिजवलेले जे आपण तांदूळ होते ना ते एका चाळणीमध्ये काढले होते आणि मग तेच मी पाण्यामध्ये टाकले. तर आता हे तांदूळ आपल्याला ना 80% पकू द्यायचे आहे. तर तुम्हाला हे कसं कळेल 80% पकले की नाही, हे दिसताना ना हलकेसे पकल्यासारखे दिसेल आणि जेव्हा तुम्ही असं नखाने दाबाल ना तर ते तुटून जाणार, म्हणजे दोन पार्टमध्ये तुटून जाईल, पण ते मॅश कराल तर मॅश होणार नाही. तर समजून जायचं की 80% हे कुक झालेलं आहे. आता त्याच ऑनियनच्या ऑइलमध्ये मी अर्धा चम्मच जिरं टाकलेलं, त्याच्यानंतर 4 ते 5 हिरव्या मिरच्या टाकलेल्या. सुके जे वाटाणे असतात ना फ्रेंड्स ते मी भिजवून ठेवलेले होते, तर ते त्यामध्ये टाकले आणि आपण जे मॅरिनेट व्हेजिटेबल केलेलं होतं ना ते सर्व यामध्ये टाकून मी झाकून ठेवलेलं होतं. तर हे ना कमी फ्लेमवरतीच मी पकण्यासाठी ठेवून दिलेलं होतं. तर 15 मिनिट झालेले आहे आणि व्हेजिटेबल पण छान पकलेले आहेत. तर आधी बघून घ्यायचं की व्हेजिटेबल छान पकले आहेत का, आणि जर तुटत असेल स्पूननी तर त्याच्यानंतरच मग आपल्याला वरती राईस टाकायचा आहे. तर व्हेजिटेबल पकलेले असल्यामुळे इथे राईस टाकलेला आणि जे आपण 80% राईस कुक केला होता ना तर त्याचं जे पाणी होतं ते पण यामध्ये टाकून दिलेलं. त्याच्यानंतर केसरचं दूध टाकलेलं, जे जे मी फ्राय केलं होतं जसं ऑनियन आणि लसूण फ्राय केलं होतं ते टाकलं. त्याच्यानंतर मी मनुका आणि काजू पण फ्राय केला होता ते पण यामध्ये टाकलेलं आहे. फ्रेश पुदिना आणि कोथिंबीर टाकायचं, 1 ते 2 चम्मच साजूक तूप टाकायचं. बिर्याणीला छान सुगंध यावा यासाठी म्हणून मी केवडा वॉटरचा यूज केलेला आहे आणि बिर्याणीला स्मोकी फ्लेवर यावा यासाठी मी इथे कोळसा ठेवलेला आहे आणि आता हे आपण झाकून ठेवून द्यायचं. इथे मी कोशिंबीर बनवलेली आहे, तर दह्यामध्ये काकडी टाकलेली, त्याच्यानंतर पुदिना, कोथिंबीर आणि थोडंसं काळी मिरी पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं. तर कोशिंबीर पण तयार झालेली आहे आणि आपली बिर्याणी पण छान पकून तयार झालेली आहे. तर गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे आणि आता आपण बघूया आपली बिर्याणी कशी झालेली आहे. तर तुम्हाला राईस दिसत असेल, मस्त असा मोकळा मोकळा राईस झालेला आहे. फिंगरनी जर तोडून बघितलं तर राईसनं इझिली तुटतो आणि मॅश कराल तर बघा मॅश पण होत आहे. तर समजून जायचं की आपला राईस छान असा पकलेला आहे. तर व्हेजिटेबल पण मी तुम्हाला दाखवते. तर व्हेजिटेबल पण छान पकलेले आहे, कारण आधीच आपण पकवून ठेवलेले होते. तर बघा मस्त अशी आपली बिर्याणी बनलेली आहे. वरून इथे मी परत फ्राय ऑनियन टाकलेले आणि पुदिना टाकलेला, सोबतच इथे आहे कोशिंबीर आणि पापड. तर कोशिंबीर थोडी ना फ्रेंड्स मी कमीच बनवली, कारण घरी बनवलेलं जे पण दही होतं ते सर्व मी बिर्याणीमध्ये टाकलेलं आणि थोडं वाचलं होतं, तर त्यामुळे थोडंच मी कोशिंबीर बनवली. तर फ्रेंड्स बिर्याणी खरोखरच खूप छान झाली.
अब कैसी लग रही है बिर्याणी?
अच्छी।
बट वेजिटेबल तो नहीं खा रहे. तर मी सगळ्यांना जाऊन जाऊन विचारत होती की बिर्याणी कशी झाली, बिर्याणी कशी झाली. तर सर्वांनाच बिर्याणी खूप आवडली, माझ्या नंदीला पण खूप आवडली. तर या फ्रेंड्स, तुम्ही पण गरमागरम बिर्याणी खायसाठी. तसं तर बिर्याणी लवकर बनवून झाली असती, पण कसं ना शूट करण्यामध्येच आमचा बराच वेळ गेलेला. तर सगळेजण बिर्याणीचा आस्वाद घेत आहे, पण येऊ काही ऐकायला तयार नाही आहे. ते टीव्हीमध्ये इतकी मग्न आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया फ्रेंड्स, नेक्स्ट हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.